हरिओम. आज आम्ही इथं सर्वजण आमच्या बापूजीच्या निर्दोषपणाबद्दल इथं जमलेले आहोत. तर आमचं मागणं एवढंच आहे की माननीय न्यायपालिकेला की एक मुलगी सांगते त्याच्यावर तुम्ही न्याय ठरवता आणि आम्ही एवढ्या करोडो महिला ज्या सांगतोय की बापूजी निर्दोष आहेत, तर त्यांचं म्हणणं तुम्ही ऐकून घेत नाही आहेत. आम्ही आज नाही आहे, बापूंचं 50 वर्षापासूनचं सत्संग आहे, त्याचं ज्ञान अमृताने आम्ही किती हे झाले, पवित्र झालेलो आहोत. तर बापूजी निर्दोष आहेत, त्यांना लवकरात लवकर त्यांची मुक्तता रिहा करावं त्यांना आणि त्यांना जे आयुर्वेदिक उपचार आहेत ते मान्य करून त्यांना सुटका करावी, एवढंच मागणी आहे आमची. धन्यवाद.
आपल्या काय मागण्या आहेत आणि कशासाठी?
आज लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर पूर्ण जिल्ह्यातून जे संत श्री आसारामजी बापूंचे भक्तवर्ग आलेले आहेत, आमची एकच मागणी आहे की आमचे बापूजी निर्दोष आहेत, त्यांना षडयंत्रामध्ये फसवण्यात आलेलं आहे आणि त्यांना गेल्या 11 वर्षापासून एकदाही बेल देण्यात आलेली नाही आणि पॅरोलवरती सध्या त्यांची सुटका झालेली नाही. आज बापूजी गंभीर आजारानं त्रस्त आहेत, त्यांना आयुर्वेदिक उपचाराची गरज आहे, तर त्यांची लवकरात लवकर आयुर्वेदिक उपचारासाठी सुटका करावी आणि त्यांना बेल किंवा पॅरोल देण्यात यावी, यासाठी आज आम्ही या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत आहोत. आणि या देशामध्ये जो संविधानानं आम्हाला अधिकार दिलेला आहे तो अधिकार आमच्या बापूजींना मिळावा. आतंकवाद्यांनासुद्धा कोर्ट या ठिकाणी त्यांचे अधिकार देतं आणि ज्यांनी समाजासाठी एवढं मोठं योगदान दिलेलं आहे त्या संतांना, महापुरुषांना या ठिकाणी 11-11 वर्षास या ठिकाणी बेलसाठी वाट बघावी लागते, ही एक देशासाठी शोकांतिका आहे. म्हणून आम्हा सर्वांची एकच मागणी आहे की आमच्या बापूजींना लवकरात लवकर पेरॉल किंवा बेलवरती कारागृहातून मुक्त करण्यात यावं आणि त्यांना त्यांचे जे अधिकार आहेत त्यांच्यापासून वंचित ठेवण्यात येऊ नये, यासाठी आम्ही आज या ठिकाणी उपोषण करत आहोत.